अरे मोठा आहे मोठा आहे कोण म्हणलं बारीक आला ना सोडणार नाही मोठा आहे मोठा एवढं तोंड येत व्हिडीओ मध्ये बघा हे व्हिडिओ बघा एवढा आहे तोंड मोठे मोठ आहे ते व्हिडीओ मध्ये बघा नाऊली मोठले मोठा एम एस सीबी ने पण पकडला बर गे गेट कुणी लावलं त्याच आडच बुवा म्हणायचं हे जम्प मारेन बर कावतीने निघायचं नाही ना हे निघायचं नाही ना हे बघा पहिलं <laughs> नाही तर <laughs> <ता> कार बिबट्या <laughs>